आपण बघत आहात DPA News Marathi, शोध सत्य बातमीचा. ६,१६० क्युसेस विसर्ग, गोदावरी नदीचं पाणी दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. आज दुपारी २ वाजेपासून गंगापूर धरणातून तब्बल ६,१६० क्युसेस वेगाने पाणी सोडण्यात आले आहे. गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सतत जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होत आहे. ही वाढती आवक लक्षात घेऊन प्रशासनाने गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. धरण क्षेत्रात पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास विसर्ग आणखी वाढवण्यात येऊ शकतो. या वाढलेल्या विसर्गामुळे नाशिक शहरातील गोदावरी नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढू लागली आहे. पुराचे इंडिकेटर समजल्या जाणाऱ्या दुतोंड्या मारुतीच्या मूर्तीच्या कमरेच्या खालपर्यंत पाणी पोहोचले आहे. गोदावरी नदीची पूरस्थिती कायम असून प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून गोदावरी नदीकाठी सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.